बघा आता नवरात्र येऊ राहत आहे, है ना? नवरात्र म्हणजे 9 दिवस. आपल्या लीळा चरित्रामध्ये नवमीचा एक प्रमाण आहे, उल्लेख आहे. नवमी म्हणजे एक दिवस. त्या दिवशी त्या साऱ्या देवी देवतेला एक स्वतंत्रता असते आणि ती स्वतंत्रता, बोलू नका आपसात अर्जुन, आपसात बोलायचं नाही, स्वतंत्रता असते. त्या देवी देवता त्यांच्या भक्ताकडे जाऊन काय घ्यायचा तो उपभोग आहे. कारण देवी देवतेचा तुम्ही भक्तच नाही, तुमच्याकडे येतील कशाला? त्या येतील का? तुमचा पाहुणा नाही तुमच्या घरात येईल का? जरी आला चुकून, हो तुम्ही चुकले म्हणा, आपण सांगू तुम्ही चुकले, तुम्हाला त्या घरी जायचंय, कारण तुम्हाला माहिती आहे हा पाहुणा कोणाचा आहे. तशी ती देवता जर तुमची नाही तुमच्या घरात येईल कशाला? त्याच्यामुळं आपण नवरात्र हा नंतरच्या काळामध्ये एक उत्सव साजरा केला, त्या निमित्ताने आपण स्मरण करतो, चिंतन करतो, सत्संग घेतो. परंतु त्या नवरात्राच्या बाबतीत तुमच्या मनामध्ये एवढी भीती असते, इकडं जाऊ नये, तिकडं जाऊ नये, हे करू नये, ते करू नये. याचा अर्थ काय? तुम्हाला असं त्या देवतेला असं काम दिलेलं आहे तर महानुभाव कुठे दिसले तर धरा, या गावातले 10 महानुभाव, त्या गावातल्या 4 बाया धरल्या आणि बंद केल्या. त्या देवतेला तेवढंच काम आहे का? त्या देवता त्यांच्या त्यांच्या कामावरती आहे. तुम्ही आपलं आपलं स्मरण चिंतन करा, ते निमित्त असतं. ऑलरेडी स्मरण आपल्याला निरंतर करायला लावलेलं आहे, कायमचं करायला लावलं, फक्त नवरात्रातच करायला लावलंय का? असं नाही. परत आपण त्या नवरात्रामध्ये इकडं तिकडं अन्य लोकांच्या घरी जर गेलो, जायचं काही हरकत नाही, ज्याल्याने काही फरक पडत नाही. परंतु खायचं नाही का? खायचं नाही तर त्या निमित्ताने त्यांनी स्वयंपाक केलेला राहतो. जसं आता तुम्ही दररोज स्वयंपाक करता की नाही? स्वयंपाक करून काय करता? देवाला दररोज उपार दाखवते की नाही? दररोज दाखवता उपार. हे अन्न राजस तामस आहे, देवा सात्विक करा. ती सात्विकता आपल्या हृदयामध्ये, आपल्या मनामध्ये, आपल्या विचारामध्ये यावी म्हणून आपण देवाला प्रार्थना करतो. तसं ते 9 दिवस काय करतात? स्वयंपाक करतात आणि त्या देवतेला नैवेद्य दाखवतात. त्या निमित्ताने केलेलं ते अन्न असतं, म्हणून ते तामस अन्न असतं, म्हणून खाऊ नये. बरं खाल्लं तर लगेच तुम्ही मरणार आहे का? लगे आजारी पडणार नाही, तुमच्यामध्ये मलिनत्व निर्माण होईल आणि परमेश्वराच्या भक्तीपासून तुम्ही तुटाल, म्हणून ते करायचं नसतं, म्हणून ते टाळायचं असतं. याचा अर्थ काहीतरी झालं, जर तुम्ही आजारी पडले तर मी काय करणार? नवरात्र आहे, जाऊ द्या, मरून गेलो तर चालेल, पण गोळ्या औषध नाही. तेव्हा तर लगेच पटकन जाता डॉक्टर, सलाईन लावा, सलाईन लावा, गोळ्या द्या, गोळ्या द्या. बरं पाणी तुमचं बाहेरूनच येतं, दूध तुमचं बाहेरूनच येतं. बरं ते पाणी येतं, दूध येतं, ते तुम्ही विकत आणलेलं असतं ना. तुम्हाला अडचण आली, एखाद्या दुकानात गेले तुम्ही, 2 रुपये दिले आणि वस्तू घेतली, ती वस्तू पैशानी घेतली, त्याच्यावर मालकी हक्क तुमचा का त्या दुकानदाराचा? तुमची वस्तू आहे, तुम्हाला खायला काय हरकत नाही. वस्तू तुमची असली पाहिजे, फुकट नाही घ्यायचं. जिडं देवतेच्या अनुषंगाने काही होत असेल तिथं खायचं नाही, प्यायचं नाही, एवढाच नियम आहे, बाकी काही नाही. त्या दिवशी मग तुम्हाला एक सवय लागावी म्हणून पहाटे स्मरण करतात, सत्संग घेतात, लीळाचरित्र. तुमच्या घरामध्ये लीळाचरित्र आहे का? कोणाकडे आहे लीळाचरित्र? हात वर करा बरं.
कोणाकडेच नाही लीळा चरित्र, दोन तीनच बायांकडे. सूत्रपाठ, लीळा चरित्र ज्यांच्या घरात आहे त्यांच्याच घरात देव आहे. बाकी ज्यांच्या घरात येणं येणं त्यांच्या घरामध्ये देव नाही, फक्त देवपूजा आहे. देवपूजा वेगळी आणि देव वेगळा. देव ज्ञानाने प्राप्त होत असतो. ज्ञान मोचक सांगितलं, ते ज्ञान, तो समज, ती जाणीव असली पाहिजे. देवपूजा तर एक साधन आहे. दररोजचे संस्कार, आपण देवपूजा केली, आपले मुलं करतात, आपण दंडवत घातले, आपले मुलं दंडवत घालतात, आपण उपहार दाखवला, आपले मुलं उपहार करतात. एक साधन आहे, एक संस्कार आहे. ज्ञान हे परमेश्वर आहे. ज्ञान हा एक धर्म आहे. ज्याच्या घरात लीळा चरित्र आहे दररोज, पण त्याची पूजा अर्चा करतात ना दररोज तुम्ही, मग काय उपयोग आहे ते लीळा? ते बांधून ठेवायचं, त्याला दररोज कुंकू हळद लावायची. ते नाही, जर आहे तुमच्याकडे पण ते वाचत नसतील तर काय उपयोगाचं? ते दररोज लीळा चरित्र, दररोज संध्याकाळी जेवण केल्यानंतर तुम्ही एक लीळा दोन लीळा, आपले नातू असतात ते शिकलेले आहे, वाचू शकतात, त्यांना वाचायला लावायचं. नाही तर 4 बाया 10 बाया अशा गप्पा मारत तुम्ही लगेच झोपा येतात का? जेवण झाल्यानंतर भांडे कुंडे झाले का लगेच बाहेर तुमची बैठक बसतेच, गप्पा मारायला, हिचं काय तिचं काय त्याचं काय त्याचं काय. आपल्याला साऱ्या गावातल्या पलीकडच्या बाईच्या सुनाचं सुद्धा माहीत राहत, सारं माहीत राहतं आपल्याला, फक्त देवाचं माहीत नाही आपल्याला. त्या गप्पा मारण्यापेक्षा तू काय लीळा वाचली, मी काय लीळा वाचली, नाही तर आपण सारे एकत्र बसू, लीळा वाचन करू, सत्संग घेऊ. सत्संग होतात का दर आठवड्याला संजीव इथं? हा, 15 दिवसाला होतात का सत्संग? मग तर सत्संग होतात तुम्हाला, तुमच्याकडे खूप ज्ञान असायला पाहिजे. सत्संग होतात पण लीळा चरित्र नाही कोणाच्याच घरात, सूत्रपाठ नाही कोणाकड. जर तुमच्याकडे सूत्रपाठ नाही, लीळा चरित्र नाही, भगवद्गीता नाही, ते वाचत नसाल तर तुमच्या डोक्यातही देव नाही, तुमच्या घरातही देव नाही, लक्षात घ्या. प्रत्येकाच्या घरी आहे पण हात वरतीच करते नाही बाया. तुमचा धाक आहे का या बायांना?
आहे बाबा.
हात नाही वर करायचा बाबा आल्यावर, आम्हालाच बोलतो. आणि बायांना कुठे धाक असतो? बायांचा धाक असतो. त्याच्यामुळं अभ्यास करा, सत्संग घ्या, गप्पा कमी मारा. हा.